सेलू शहरातील विद्यानगर परिसरात राहत असलेल्या एक छत्तीस वर्षीय तरुण घरातून निघून गेल्यानंतर अद्यापही परत न आल्यामुळे घरच्यांनी सर्वत्र शोध घेतल्यानंतर सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता हरवल्याची फिर्याद सेलू पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील विद्यानगर परिसरात अरुण मधुकर सोळंके वय छत्तीस वर्ष हा राहत असलेल्या घरून जेवण करून पत्नी शेताकडे जाऊन येतो असे म्हणून सात ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता निघून गेला होता. घरच्यांनी अरुण सोळंके याचा सर्वत्र शोध घेतला असता आढळून आला नाही आणि घरी देखील आला नसल्यामुळे मधुकर श्रीराम सोळंके वय पंचावन्न वर्ष, राहणार सोनवटी, तालुका सेलू यांनी दिलेल्या माहितीवरून सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता हरवल्याची नोंद सेलू पोलीस ठाण्यात घेण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के आर मुलगीर पुढील तपास करत आहेत.